नमस्कार मंडळी, अमेरिका विथ सुचितामध्ये तुमचं खूप स्वागत. ही आहे अमेरिकेतील घंटागाडी. हिला घंटी नसली तरी ही अगदी ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेत येते. इथे ओला कचरा आणि सुका कचरा यासाठी आम्ही इथे दोन ट्रॅश can बाहेर ठेवतो. तुम्ही बघू शकता, ही आहे रिसायकलिंग आणि ही आहे ट्रॅश can, जी ओल्या कचऱ्यासाठी यूज केली जाते. आणि प्रत्येक दारासमोर तुम्हाला अशा दोन कॅन्स ठेवलेल्या दिसतील. ही आहे ओल्या कचऱ्याची गाडी, जी ओला कचरा कलेक्ट करते. तुम्ही बघू शकता, ही फक्त आणि फक्त ओलाच कचरा कलेक्ट करते आणि सुक्या कचऱ्यासाठी एक वेगळी गाडी येते, कारण अमेरिकेत सुका कचरा हा रिसायकलिंगसाठी वेगळ्या ठिकाणी नेला जातो आणि वेगळ्या पद्धतीने त्याचं सॅग्रिगेशन केलं जातं. महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेत तुम्ही घराबाहेर कुठल्याही इलेक्ट्रॉनिक्स फर्निचर असो किंवा निरुपयोगी किंवा उपयोगी वस्तू असो, ह्या ठेवू शकता, जेणेकरून कुठलाही गरजू व्यक्ती त्याला घेऊन जाऊ शकतं. आणि जर तुम्ही त्याला स्पेसिफिक स्टिकर लावलं रिसायकलिंगचं, तर रिसायकलिंग गाडी घेऊन जाते. तुम्हाला ही अमेरिकेतील घंटागाडी कशी वाटली मला नक्की कळवा आणि पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.